गुरुपिंपरी पंचायत समिती गण लढणार आणि जिंकणार, परमेश्वर सोनवणे. पुढे येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सध्याच चांगलीच रंगत वाढली असून सध्याच प्रत्येक पक्षामध्ये बी फॉर्म मिळवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करताना सर्व पक्षातील उमेदवार दिसून येत आहेत. यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातून आलेले परमेश्वर सोनवणे हे गुरुपिंपरी पंचायत समिती सर्कल भाजपाकडून लढणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच ते म्हणाले की माझ्या कुटुंबात कोणताही राजकीय वारसा नसताना मी ही निवडणूक युवकांना व सर्वसामान्यांच्या हितासाठी काहीतरी करायचं आहे, त्यामुळे मला गुरुपिंपरी पंचायत समिती ही निवडणूक लढवायची आहे. तसेच परमेश्वर सोनवणे हे सतत पंचायत समिती तहसील येथे गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्यामध्ये कोणाचे घरकुलाचे बिले असोत अथवा पंचायत समितीमधील अनेक महत्त्वाची कामे असोत, तहसील येथील कोणतेही सर्वसामान्य जनतेची कामे असोत, आतापर्यंत करत असून यापुढेही त्यांना निवडणूक लढवून सर्कलमधील जनतेची सेवा करायची आहे. तसेच परमेश्वर सोनवणे हे युवकांना सोबत घेऊन चालणारे आणि सरळ, प्रेमळ, शांत, संयमी स्वभावाचे नेतृत्व भाजपाला मिळणार असून परमेश्वर सोनवणेमुळे गुरुपिंपरी पंचायत समिती गण यामध्ये एक चांगली लढत बघायला मिळू शकते. तसेच परमेश्वर सोनवणे पुढे बोलताना म्हणाले, माझ्या पक्षाची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे. या सत्तेच्या माध्यमातून मी माझ्या सर्कलमध्ये अनेक मोठमोठी कामे खेचून आणू शकतो. तसेच मी भाजपकडून इच्छुक असून मी ही निवडणूक लढणार आणि जिंकणार, कारण मी या सर्कलमधील जनतेची कामे माझा पक्ष भाजपाच्या सत्तेच्या माध्यमातून करत आलोय आणि इथून पुढेही करत राहणार. त्यामुळे मला विश्वास आहे सर्कलमधील जनता मला नक्कीच निवडून देईल. S T news S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.